जीवनात तुम्ही कितीही चांगल्या पुस्तकाचे वाचन करा, कितीही चांगले शब्द ऐका, मात्र जोपर्यंत हे सर्व तुम्ही आचरणात आणत नाही तोपर्यंत त्याचा काही उपयोग होत नाही.
जमिनीच्या उत्खननातून प्राप्त होणाऱ्या सोन्यापेक्षा अधिक सोनं विचाराच्या उत्खननातून प्राप्त होत असतं. आपल्या वयावर आणि पैशावर कधीच घमंड करू नका, कारण ज्या गोष्टी मोजल्या जातात त्या एक ना एक दिवस संपतातच. समजावण्यापेक्षा समजून घेण्यामध्ये खरी परीक्षा असते, कारण समजण्यासाठी अनुभवाचा कस लागतो तर समजून घेण्यासाठी मनाचा मोठेपणा लागतो. स्वतःला सुधारण्यात इतके व्यस्त व्हा की दुसऱ्याच्या चुका शोधण्याइतका तुम्हाला वेळच नाही मिळाला पाहिजे. दुःख हे टाळता येण्याजोगे अजिबात नाही, पण त्यामध्ये किती रमून राहायचे हे आपल्या हातात आहे. त्यामुळे हा पर्याय निवडायचा की नाही हे तुम्ही तुम्हीच ठरवायचे. जोपर्यंत आपण हरण्याचा विचार करत नाही तोपर्यंत आपल्याला कोणीही हरवू शकत नाही, हे एकदा मनाशी पक्के केले की आपण जिंकणार हे नक्की. या जगात कोणतीच गोष्ट ही कायम टिकणारी नाही. दुःखाचंही तसंच आहे. काही काळासाठी दुःख राहत, आपण फक्त हिंमत ठेवायला हवी. आयुष्य फार सुंदर आहे, ते फक्त चांगल्या विचारांनी जगता आलं पाहिजे. माणसाला माणूस जोडता आलं पाहिजे. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेला तेच पोहू शकतात ज्यांचे निर्धार ठाम असतात, ज्यांना कुठले तरी ध्येय गाठायचे असते. नवीन विचार तर दररोज येत असतात, पण त्यांना सत्यात उतरविणे हाच खरा संघर्ष आहे. जुन्यात आपण रंगतो. स्मृतीची पानं उलटायला बोटांना डोळ्यातलं पाणी लागते, मग त्या स्मृती सुखाच्या असोत वा दुःखाच्या. भरलेला खिसा माणसाला जग दाखवतो आणि रिकामा खिसा या जगातील माणसं दाखवतो.
भगवान गौतम बुद्धांचा जन्म वैशाख पौर्णिमेला झाला होता. या तिथीला बुद्ध पौर्णिमा असेही म्हणतात. गौतम बुद्ध ज्या ज्या ठिकाणी गेले ते सर्व ठिकाण बौद्ध तीर्थ बनले. बुद्धांनी काश्मीरपासून ते अफगाणिस्तानपर्यंत यात्रा केली होती.
आयुष्यात बालपण फक्त सुखाचं असतं, कारण अहंकारापासून ते लांब असतं. हम कुछ है हा भाव एकदा जागा झाला की त्यानंतर तर्क, झुंज, स्पर्धा आणि संघर्ष. किती मस्त होते ते बालपणीचे दिवस. दोन बोटांच्या जोडण्यानेही मैत्री पुन्हा सुरू व्हायची.